निवडणुकीची सुरुवात आपण कनेरी चरे हे ठिकाण शेचं ठिकाण आहे अनेकांनी या ठिकाणी सेवा केली मला असं होतं जने लोक सांगतील सोनापंत दांडेकर नावाचे एक कर नाव से ग्रस्त होते पुण्याला एस पी कॉलेज नावाचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते फाचार्य होते सोनुखन दांडेकर शिकवण्याचं काम झाले त्यांना ते इथे असते आणि त्यांच्यापासून काही आदर्श त्यांनी आमच्या कारणामध्ये ठेवले आहे आणि आयुष्यभर दफे त्यांचं नाव काळे विवाह संसदचे होते जुन्यामध्ये आठवत असेल आठवत आहे का

या सगळ्या मंदिरांनी हनुमानरायाची सेवा केली देणारी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी येईल आपल्या अंतर करण्याची श्रद्धा いいやつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにあつかにかにあつかにあかにあにかつかにか Они оставили. Когда я сказал, что я

इत्यादा वाटत नारळ होता एखादा माणूस इतक्या एखाद्या ठिकाणी गेला असाल हे जे मी करू शकलो ती सामान्य जनता आणि हनुमानकाची कृपा आणि त्यामुळे इथं कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे नेत हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून आज आनंदाने आणि संवेदनेचा आम्ही तुम्ही आल तुम्हाला सगळ्यांचं आमचं करण्यापासून स्वागत निवडणूक लोकशाहीमध्ये घेत असते याविषयी निवडणूक महत्वाची का आधी शाळेत त्यांनी बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे आज काहीतरी देशात वेगळं घटचं आहे अशी एक शंका लोकांना यायला लागली आणि वेगळं घडलं तर तुमच्या अधिकारावर वडा येईल संकट येईल ते होऊन द्यायचं नाही गेले दहा दिवस मी वाचतोय मोदी साहेब म्हणतात देवेंद्र फडणवीस म्हणतात आणखी काही नेत्याला बोलत आहेत या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार आमच्या विचार खोटा फाचार आहे आम्ही नाही प्रत्येक बंगलोरला एक मंत्री आहे केंद्र सरकारचे त्यांचं नाव हेगडे आणि त्या हेगडेने भाषण हे केलं लो बंगलोरला लोकांच्या समोर या देशातली घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला जास्तीत जास्त खर्चात निघून द्या हे मी म्हणत आहे मोदी साहेबांचा मनसे म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची आता <coughs> घटना बदलायचा निकाल घेऊन जर राजकारण तुम्ही करत असेल प्रश्न भयंकर गंभीर होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली या घटनेनं सगळ्यांना साठे अधिकार आहे तुम्हाला से एक अधिकार आहे मला एकच आहे मी काय खासदार आहे म्हणून मला काही दोन मत नाही देशाच्या प्रधानमंत्र्यांना एक हुए आणि तुमच्या शेतात खुशवायला येणार मी बाई आहे एक होत त्या आंबेडकरांचं वैशिष्ट्य आहे की समान अधिकार समान सांग आणि त्या समान अधिकारावर जर संत माझी सेवा लागलं तर आपल्या सगळ्यांना जाणून राहणं आणि जे आणतात त्यांना सारखं वाढून ठेवणं हे काम करायचं आहे हे सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं अमित शहा नावाचे एक गृहस्थ आहे नाव ऐकते ना बरं तुम्हाला सगळं वाईट तर त्यांनी भाषण केलं सोळा येऊ आणि आणखी दोन दहा वर्षात शरद पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या तर दहा वर्ष कधी चौदा आता आजचं चौदा ते चोवीस चौदाशे चोवीस या कालावधी राज्य कोणाचं होतं मोदीचं मंत्री कोण होते हेच होते त्या काळात मी सत्तेत नव्हतं पण हिशोबा मला वाटतं आणि सत्ता ह्यांच्याकडे त्याची आठवण करणार नाही सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही सत्ता मजुरांच्यासाठी वापरायची <laughs> तर अनेक गोष्टी सांगता येत मला किमती काळ <laughs> जाहीर झालं हे काळ असा होता फ़ड़ी फ़ड़ी। जी जी। की सगळ्यात जास्त उसाचं उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होत यांना महाराष्ट्रात आहे पाऊस काळ मरातामध्ये तुम्ही लोकांनी कष्ट केले कारखाने ठीक चालले दोन खायचे लावावे दिवसाचं वीक लोकांनी घेतलं साखर तयार हीक घेतलं पण तयार केलेला माल चांगली किंमत लढायची असेल तर तो जगाच वाचला पाहिजे देशाची गरज भागून व्हायर शिल्लक निर्यात करा आम्ही सांगतोय त्याला मंदिर त्याला परवानगी हा विषय मी स्वतः अनेकदा मानला आपल्या देशात एक संस्था आहे तिचं नाव वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट वसंतदा फासांच्या नावानं उसाचं संशोधन आणि कारखान्याच्या कमतरता ह्या दूर करणाला ती संस्था स्थापन केली या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादन उस तर एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो त्या संस्थेचा अध्यक्ष नाही अनेक वर्ष आणि आम्ही सगळ्यांच्या अभ्यासातून दिवसांदिवस ऊस वाढणार ऊसाचं उत्पादन वाढणार नुसती साखर एका साखर करून चालणार नाही त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोलमध्ये मिक्स करून गाड्या मोटरसायकली त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार त्याच्यापासून व्हीज तयार करणार आपल्या कारखान्याच्या गोष्टी होतात आणि हे सगळं काम करून संशोधन त्याचा निश्चित संस्था त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो हे सगळं आहे पण तयार झालेला माल जगाच्या माजार संस्थेत गेल्याशिवाय शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही हे तत्त्व सगळे संशोधक सांगतात पण सरकार परवानगी घेते काय करायचं किती गोष्टी असं सांगू की उत्ती महागाई मुली साहेब सांगतात महागाई आम्ही कधी विकल त्यांनी सांगितलं की क्षेत्राचा भाव पन्नास दिवसातही खाली आणतो हे सांगितलं खरी चौदा वर्षाच्या पण दहा वर्षाच्या पण हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले पन्नास दिवसात कमी होणार होतं पन्नास दिवसात कमी झालं नाही दिसपत वाटेल पेट्रोल महाग केलं डिझेल महाग केलं ऑइल महाग केलं साखर स्वस्त केली दूध स्वस्त केलं तुम्ही फिटत आहे ते सगळे स्वस्त आणि दुसरं फिटत आहेत त्याला तुमच्या खिशातून पैसे द्या आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या ठिशात ते इतके इतके हातून राहते राहायची एका खिचात आणि खालच्या खिशात ते काढून घेते आणि ते दगड काढून घेते आता ही फाकीच माझी बंद करायची का नाही ही फाकीच वाजी बंद करायची असेल तर हा फाकीच वाल कोण असेल निर्णय घेणारा दौर ठरवला त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा त्यासाठी ही नियोजक होत अशा अनेक गोष्टी थांबल्या असायच पण मी काय अधिक वेळ घेत नाही आज या निवडणुकीला सुफिया हिची उमेदवारी तुमच्याकडे हि तर तिचा जन्मापासून सात होत त्यामुळे माहिती करायको असतो तर तिचं लग्न हिथं झालं का उशीर झाली आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे सवण महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहेत देशाचे त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि <laughs> चर्चेमधला सहभाग याच्या सवंद भारतामध्ये चार चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत त्याच्या पहिल्या दोन खासदारात तुमच्या खासदारांचं नाव कारण दिल्लीला फासून याच्यानंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं लोकांची आसळून ठेवायची असते लोकांचं दुखणं फासण्याच्या दुखानं वाचनानं त्या ठिकाणी मांडायचं असतं आणि हे काम उत्तम दिशेनं करायचं काम त्यांनी गेल्या तीन चार केलं त्यामुळे साधिकेत त्यांचा अधिकार मत मारायचा आहे आणि ते मत तेव्हा द्यायचे ते मत यावेळेला आधीच सांगितलं खून बदलली काही गोष्टी आहे खुलीची खून वेगळी होती आता श्री कोर्टाचे ना माझा सांगितलं की घड्या जी व्हा खाली व्या कोणताच्या अख्यारीत आहे तरी आता तुम्ही कदाचित वाचला आता ते पण ती निघून लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं या मतदानाला अनेक लोक आणखी सारख्या सांगतात त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आपल्याला वाद वाढवायचे नाही आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही आपल्याला मनापासून काम करायचं आणि ते काम करायचं असेल तर तिचं वचन दावा कसा होईलचं धंदीचं आणि तुताव्याच्या समोर ते तुताच्या समोरचं वचन दावा आता काल कोणतंही सांगितलं कसं दावा म्हणून मी तर सांगत नाही अरे बघा तुम्ही सांगताना हे सांगितलं असं लावलं की तुम्हाला काही कमी देणार नाही आता हे कमी फोडून देणार मी काही त्याच्या खोला द्यावीच नाही कारण हे देणं घेणं देऊन हा माझं मागण्याची भूमिका आमची नाही तिथं काम करायचं लोकांना शक्ती द्यायची लोकांना सेवा करायची आणि मत मागायचं ही भूमिका आहे आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्येच नाही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा वारावशी मतदारसंघाचं नाव घेतलं जातं आता बघित तुम्ही अमेरिकेवर नाही चालित बाहेरच्या राज्यात नाही लोक इथं सगळ्यांना कौतुक आहे आणि आश्चर्य की वारावशीकर काय करतो त्यांना माहिती आहे हे काही जिथे साधी नाही जिथे शिकवायची तिथे धडा शिकवतात जिथे ठोस काम करायचं तिथं ठोस काम करत आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली की तुम्ही सगळेजण उत्तम न करा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो मी दादा बोलत नाही कारण इथून माझी दुपारी अहमदनगरला सव आहे संध्याकाळी नगर दिल्यास आहे उद्या सकाळी औरंगाबादला आहे संध्याकाळी जालन्याला आहे